संतोष संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज हरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो पण त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराणं आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे दोन मिनिटं विराजला घेतो हा विराज संतोष भाऊंचा मुलगा या विराजगट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी यांच्या भौतिक भावांनी मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पतिनी त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला पावलं नाही ते मी घरी गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाश म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारलं गेलं आज त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जे आज काही बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्यात घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्यांची जी चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं आता एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता मी सगळ्यांच्या समोर झाहीपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोर्चा आहे त्या मोरक्याचा आश्रय देता जो कोण आहे तो धनंजय मुंडे मी नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट करून छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीडचं पालक होता घेणार आम्हाला दहशत चालत आम्हाला दहशत चालला नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण बसत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य मी ओ काय चाललंय काय चाललंय आपल्याला भीड बिहार करायचंय का बीड बिहार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्या शब्दात दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपलं हे भीड आपल्याला हे बिहार नाही आपलं हे आप महाराष्ट्र झालेत एकोणीस दिवस झाले एक आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून आणि त्यांचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेतला हा मोरक्या त्यांचा आहे असा मोरका सगळ्यांनी इतर वक्त्यांनी सांगितलं तो, तो मोरक्या बिंदासपणाने इंस्टाग्राम वर जी पोस्ट होतो मी दर्शनाला गेलोय हे कस चालते मला हो। मुख्यमंत्र्यांना आहे सरकारला विचारायचंय हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावले मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडनी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठे सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी कराड हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा आला नाही ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा ताई मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे त्यांचे जीवाळ्याचे जी संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्या पत्र सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं कोणाला दिलं जात पत्र जो विश्वास हो त्याला दिला जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिक अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे पण दिवस रात्री एकमेकाशी बोलतात कुठं काय करायचंय कसे पैशाचे उलांडल करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला पण त्याला माहित नाही माहित आहे दे कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपवून मुळीच घेणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रभाकरी सुद्धा सांगायचे तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं आहे मोठेपणे तुम्ही आलात पण अजितदा सुद्धा सांगायचं तुम्ही आयुष्यभर पर परखटपणाने बोलून दाखलो मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखटपणाने आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून काढणार पाहिजे मंत्री मंडळ होतो हो कसं सण करायचं आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वाढ केलेत हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकारी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजात लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद ना तीन तीन टब ही कोणाला चेष्ट नाही वाटत महाराष्ट्रात तो कोणाला वाचवला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनो याला बहुतेक त्या त्या, त्या मुलाला वाचवला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा घडलाय ज्याच्या जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं आहे एक चांगली मागणी आहे साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे जी नेमलेली आहे आणि त्या दिवशी जो आम्ही घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा आणि त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे ना एसआयटी वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर फेकलेलं आहे सगळ्यांचं मत आहे कुमा का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी हुमाप सारखा अधिकारी आम्हाला द्या शहाजी सर आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शकपणाने याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडाना सुद्धा हजारो लोक इथं इथं भेटतो एक माणूस इथं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावना एकदा आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कशी बसली लोकांवरती पत्र्यावर कोण बसतोय कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले <प्राण> तेव्हा क्रूर पदा हा संपवण्यासाठी बसले माझी सगळी तुमच्या नेत्यांना सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील और राजकारणाच्या पलीकडे आपण काही विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त आहे संतोष देशमुखांनी निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्ष चौल बाळाजे सगळ्या सांगितलं रिट्स दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे रिल्स बघून बाराशे तेराशे तुमचे गन लायसन्स स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदुकाचा बंदु अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या माप्यात बंदूक पण आम्ही हातात धरले का बंदूकशी घडलीय का आणि आज नाही साडेतीनशे वर्षापूर्वी आम्हाला ती सवय रक्तात आमचे रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंवा कोणाला तलवार दाखवणं को किंबणा बंदूक दाखवणे आम्ही आयुष्यात करू शकत नाही ती सुद्धा लोकशाहीत ह्या मंत्रिपु रील शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय याच्यात त्याचा मार्ग निघाला नाही मनोज नारांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे मंत्री असतील आजी मंत्री आजी मंत्री कोण आहेत बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले बेटचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्यांना मेसेज आहे हा महाराष्ट्राचा माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये परत एकदा सांगतो छत्रपती घराणं मोठं आहे आणि या छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्या जपाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी नाही संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे तुमच्या शेवटच्या घटका परत असणार आहे या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सरकार असणार आहे मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही ते विराजला माहित आहेत त्यांच्या भगिनींना माहित आहेत त्यांच्या भावाला सुद्धा माहित मी त्या दिवशीच बोलून आलो त्याला त्यांना मी इथं माझं मी ते बोलून मी छोटं बरं काय मी जबाबदारी काय घेतली मी त्यांनाच सांगितलंय बाकी कुठल्या नेत्यांनी पेपरला सुद्धा सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला मी सांगितलं नाही आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इथनं हलू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलतो आपण